हमें यह बताते हुए अत्यंत हर्ष हो रहा है कि हम आपको एक स्वस्थ और फिट जीवन शैली की ओर प्रेरित करें। हमारे जिम में अत्याधुनिक उपकरणों के साथ साथ अनुभवी प्रशिक्षक उपलब्ध हैं, जो आपकी फिटनेस यात्रा को सही दिशा में मार्गदर्शन करेंगे। ज्यादा जानकारी के लिए अभी कॉल करें।
आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. एकतानगर परिसरात रस्ता काँक्रिटीकरण कामाचा नगरसेविका सुशीला ईशी यांच्या हस्ते अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत धुळे शहरातील प्रभाग क्रमांक पंधरा मधील साक्री रोडवरील लुंबिनी वन परिसरातील साई एकता नगर परिसरात पस्तीस लाखांचा रस्ता काँक्रिटीकरण कामाचा शुभारंभ नगरसेविका सुशीला ईशी यांच्या हस्ते संपन्न झाला. दलित वस्ती नागरी सुधार योजनेअंतर्गत हा रस्ता काँक्रिटीकरण काम करण्यात येत आहे. एकता नगर भागात पक्के पीर बाबा दर्गा या परिसरात पक्का रस्ता नसल्याने रहिवाशांना गैरसोयी सहन करावी लागत होती. परिसरातील नागरिकांना घरापर्यंत येण्यासाठी मोठी कसरत करावी लागत होती. तसेच परिसरातील वाहनधारकांना आणि विद्यार्थ्यांना देखील याचा फटका बसत होता. त्यामुळे या भागातील नागरिकांनी नगरसेविका सुशीला ईशी यांच्याकडे रस्ता तयार करून देण्याची मागणी केली. या मागणीची दखल घेऊन नगरसेविका ईशी यांनी दलित नागरी वस्ती योजनेतून या रस्ता कामासाठी पस्तीस लाख रुपयांचा निधी मंजूर करून या निधीतून या रस्ता कामाच्या काँक्रिटीकरणाचा प्रारंभ करण्यात आला. याप्रसंगी नगरसेविका सुशीला ईशी यांचे पुत्र सामाजिक कार्यकर्ते योगेश ईशी, पत्रकार मिलिंद बैसाणे, रतन मोरे, धनराज महाले, अशोक सेंदाणे, विनोद मोरे, उत्तम मोरे, देवरे साहेब, भाईदास मोरे, सजन तमखाणे, सणी बैसाणे, ॲडव्होकेट गायकवाड, कल्पना मोरे, गायत्री महाले, संगीता सेंदाणे, देवरेताई, सुजाता मोरे, मीराताई, अरुणा तमखाणे, मीराबाई बैसाणे, नेरकर, मेघा गायकवाड आदी नागरिक उपस्थित होते. याप्रसंगी पत्रकार मिलिंद बैसाणे यांनी एकता नगरात रस्त्याचे काम करून देत असल्याबद्दल नगरसेविका सुशीला आणि योगेश ईशी यांचा नागरिकांच्या वतीने शॉल, बुके आणि टोपी भेट देऊन सत्कार केला. तसेच नागरिकांच्या वतीने आभार मानले. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे. महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रवेश देणे सुरू आहे. शासन मान्यता प्राप्त निर्मल कॉलेज, महाराष्ट्र राज्य व्यवसाय शिक्षण परीक्षा मंडळ, मुंबई मान्यता प्राप्त. सुवर्णसंधी, सुवर्णसंधी, सुवर्णसंधी. आता एक वर्षात तुम्हीही बनू शकतात शासकीय ठेकेदार. जिल्हा परिषद व P W D civil contractor licence करिता पात्र अभ्यासक्रम. आता एक वर्षात तुम्हीही बनू शकतात गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर.
तसेच सरकारी नोकरीच्या अनेक संधी उपलब्ध, जसे जिल्हा परिषद, नगरपालिका, पंचायत समिती, जलसंधारण, मनपा, पाटबंधारे, म्हाडा, पी डब्ल्यू डी. शासकीय विभागात काम करण्याची संधी. स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक. शैक्षणिक पात्रता दहावी पास. कालावधी फक्त एक वर्ष. यासाठीच आमचा मोबाईल नंबर लक्षात ठेवा, त्र्याण्णव सातशे अठ्ठावीस चौऱ्याहत्तर सहाशे पन्नास.